इयत्ता पाचवी विषय मराठी पाठ क्रमांक अकरावा कठीण समय येता नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण इता पाचवीच्या मराठी बालभारती या विषयातील पाठ क्रमांक अकरावा कठीण समय येता हा पाठ शिकूया विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला या पाठासंबंधित वेगवेगळी छायाचित्रे दाखवणार आहे आणि ही छ ही छायाचित्रे पाहून तुम्हाला हा पाठ शिकायचा आहे चला तर मग हा पाठ शिकूया कृष्णाकाठी वसलेले राजापूर हे एक गाव साखर कारखान्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस पिकवला जातो ऊसाची वाहतूक बैलगाडीतून केली जाते कारखान्यापर्यंत कच्चे पक्के रस्ते आहेत एकामागून एक उसाच्या गाड्या कारखान्याकडे जातात एके दिवशी बैल थकल्यामुळे एक बैलगाडी इतर बैलगाड्यांच्या बरीच मागे राहिली होती मुंडाशे गुंडाळलेल्या गाडीवान गाडी हाकत होता गाडीवर त्याची सात आठ वर्षाची मुलगी व वर बाजूलाच त्याची बायको बसलेली होती ती बैलगाडी बंधाऱ्यालगतच्या उताराला लागली रस्त्याच्या बाजूला खोदलेल्या मोठ्या खड्ड्याजवळ येताच आवाज झाला बैलगाडीचे एक चाक निकडून बाजूला पडले उसाने भरलेली गाडी एका बाजूला कलल्यामुळे गाडीवानाची बायको त्या खड्ड्यात पडली वरून उसाचे बांदे तिच्या अंगावर पडू लागले गाडीवर बसलेली मुलगी एकीकडे फेकली गेली गाडीवान बैलाचा कासरा धरून धडपडत कसाबसा जमिनीवर आला पण गाडी उलटली आणि बैलाच्या गड़्या गड्याला एकाएकी फास बसला तो खड्डा तर उसाने पूर्णतः झाकला गेला नेम याचवेळी दोन स्थानिक तरुण बाईकवरून कारखान्याकडे जाण्यास निघाले होते त्यांनी हा सारा प्रकार पाहिला आणि मोटरसायकल रस्त्याच्या कडेला लावून ते गाडीकडे धावले पहिल्यांदा बैलांचा गळफा सोडून ते गाडीवानाकडे वळले गाडीवान जखमी मुलीला उचलून घेऊन सकू सकू मनात गाडीभोवती व्याकुळ होऊन फिरत राहिला पण त्याच्या बायकोचा ठाव ठिकाणा लागत नव्हता मोटरसायकलवरून आलेल्या एका तरुण मुलाने प्रसंगावधान साधून बाईकला किक मारली आणि शाळकरी मुलांचे पाडे ऐकू येत होते त्या दिशेला बाईक पडवली शाळेच्या पायरीशी बाईक लावून थेट वर्गात गुरुजीच्या समोर हात जोडून उभा राहिला व म्हणाला सर रस्त्यावर उसाची गाडी पलटी झाली आणि खड्ड्यात पडली आहे आणि एक बाई खाली दबून गेली आहे त्या बाईचा जीव वाचवायला मुलांनी तिच्या अंगावरील उसाचे बांधे उचलले तर ती बाई वाचेल लवकर चला प्लीज शिक्षकांनी लगेच सूचना केली मुलांनो आपल्या शाळेच्या बाहेर अपघात झाला आहे तिकडे लवकर चला तुफान आल्याप्रमाणे वर्गातले सारे विद्यार्थी भराभर वर्गाबाहेर आले सर्व विद्यार्थ्यांना घेऊन शिक्षक घटनास्थळी गेले पलटी झालेल्या गाडीजवळ येताच दोन्हीकडील वाहने वाढवण्यासाठी चार चार मुलांनी रस्त्यावर आडवी साखळी केली आणि बाकीच्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाने दोरखंड बांधून गाडी सरळ केली काही मुले भराभरा उस उपसू लागली उसाच्या ढिगाऱ्याखाली गाडीवानाची बायको निपचीत पडली होती सर्वांच्या काळजात धस्म झाले कारण तिचा श्वासही गुधरला होता ते दोन तरुण शिक्षक आणि गाडीवान यांनी मोठ्या कष्टाने तिला खड्ड्यातून बाहेर काढले आणि रस्त्याच्या कडेला एका झाडा आणले गाडीवानाची मुलगी शॉक बसल्यासारखी भेदरलेल्या नजरेने आईकडे पाहतच राहिली विद्यार्थिनीपैकी काहींनी त्या बाईच्या हातपायांचे तडवे घासले तर एका मुलीने तोंडाद्वारे कृत्रिम श्वास सुरू करण्याचा प्रयत्न चालवला बऱ्याच प्रयत्नानंतर ती थोडी हालचाल करताना दिसली तशी ए आयो तिच्या मुलीने तिला मिठी मारली सगळ्यांना हायसे वाटले मुलांचे डोळे पानावले त्या सर्वांना त्या बाईमध्ये आपापली आई दिसली असावी इतक्यात शाळेतून आणखी काही मुलांना घेऊन मुख्याध्यापक स्वतः त्या ठिकाणी आले त्यांच्या मार्गदर्शनाखाली एका विद्यार्थ्याने कापस कापसाच्या बोळ्याने आयोडीन लावून त्या बाईच्या जखमा स्वच्छ केल्या जखमी मुलींच्या कपाळावर आलेले रक्त पुसून जखमीवर पट्टी बांधली गाडीवानाची बायको वेदनांनी विवळत होती कदाचित त्या बाईच्या हाताचे हाड फ्रॅक्चर झाले असावे इतक्यात एक सुमो गाडी रस्त्याने आली विद्यार्थ्यांनी ती थांबवली तिच्यातले प्रवाशी खाली उतरले आणि प्रसंगाचे गांभीर्य जाणून त्यांनी आपली गाडी ॲम्ब्युलन्सप्रमाणे वापरायला दिली त्या तरुणाच्या मोटरसायकलवर एक विद्यार्थी मागे बसला आणि त्या सुमो गाडीच्या पुढे लाल रंगाचा रुमाल झेंड्यासारखा हलवत पुढे निघाला समोरून येणारी वाने बाजूला होत होती जखमी मायले की गाडीवान एक तरुण शिक्षक आणि चार विद्यार्थी घेऊन ती गाडी ग्रामीण रुग्णालय रुग्णालयाकडे निघाली इकडे अपघात झाल्याची बातमी करताच पुढे गेलेल्या बैलगाड्यावरचे काही गाडीवान मागे आले त्यांनी ती पलटी झालेली गाडी बैलासह हळूहळू मार्गी लावली काही गाडीवान रुग्णालयात पोचले त्या दोन तरुणांनी कारखान्याच्या अधिकाऱ्यांना फोन करून कळवल्याने तेही रुग्णालयात पोहोचले कर्ज उसनवारीने अगोदरच खसलेल्या गाडीवानाला काळजी वाटत होती कारखान्याचे अधिकारी त्याच्या जख त्याच्या जखमी कुटुंबाला धीर देऊन म्हणाले घाबरू नको तुमच्या मदतीला किती लोक आलेत पहा गाडीवान गोंधळला होता त्याच्या पाठीवर हात ठेवत शिक्षक शिक्षक म्हणाले तुमची बायको जिवंत आहे हीच लाख मोलाची गोष्ट काळजी करू नका त्या लवकर बऱ्या होतील कारखान्याचे अधिकारी म्हणाले दवाखान्याच्या खर्चाचे आम्ही पाहू तुझ्या कामाचीही पाहू तुला आणखी काही हवे असल्यास सांग धक्का बसलेल्या त्या गाडीवानाला हुंके आवरता आवरेना अधिकाऱ्यांच्या आश्वासाने भारावून जाऊन त्याने अधिकाऱ्यांचे गुरुजींचे पाय धरून असून मा वाट मोकळी करून दिली ज्या दोन तरुणांनी मदत केली ते पत्रकार होते त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली विद्यार्थ्यांनी केलेल्या आपत्ती व्यवस्थापनाबद्दल सगळ्यांनी त्यांचे कौतुक केले अनेक मान्यवरांनी शाळेला अभिनंदनाची पत्रे पाठविली